श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दरवाजाच्या मागे कपडे लटकवण्याची ही सवय प्रत्येकालाच असते, पण ती सवय चांगली आहे की वाईट हे आज आपण बघणार आहोत की वास्तुशास्त्रातील नियम काय सांगतात याबाबत. तर अनेक घरामध्ये दरवाजाच्या मागील हुक्सवर कपडे लटकवलेले जातात, पण ही सवय वास्तुशास्त्रातील नियमानुसार खरंच चांगली आहे की वाईट हे तुम्ही कधी जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे का मंडळी? तर वास्तुशास्त्रामध्ये अनेक नियम आहेत जे तुमच्या घरात शांतता, सुख, सकारात्मकता निर्माण करण्यासाठी मदत करतात. पण हे नियम न पाळल्यास घरात वास्तुदोष निर्माण होतो, ज्यामुळे विविध अडचणी निर्माण होऊ शकतात. काही लोक वास्तुनियम पाळतात, पण काही वेळा आपल्या हातून छोट्या छोट्या गोष्टीकडे दुर्लक्ष केले जाते, ज्यामुळे आपल्या घरामध्ये कलह निर्माण होतो. कळत न कळत आपल्याला कळत नाही की आपण काय असं केलं आहे, कोणती चूक घडलेली आहे. वास्तुशास्त्रात स्वयंपाकघरापासून बेडरूम, बाथरूमपर्यंत अनेक नियम सांगितलेले आहेत. तसेच घराच्या दरवाजाबाबतही काही अनेक नियम सांगितलेले आहेत, जे फॉलो करून तुम्ही घरात सकारात्मकता निर्माण करू शकतात. बऱ्याच घरात दरवाजामागे कपडे लटकवण्याची सवय असते, पण ही सवय वास्तुशास्त्रानुसार वाईट आहे का की चांगली आहे हेच आज आपण बघणार आहोत. तर मंडळी, दरवाजाच्या मागे कपडे लटकवणं चांगलं की वाईट? वास्तुशास्त्रानुसार लक्ष्मी माता घरात दरवाजातून आत प्रवेश करते, त्यामुळे घराच्या उंबरठ्यावर माता लक्ष्मीचा वास असतो असं मानलं जातं. अशाने दरवाजावर काहीही लटकवल्याने किंवा अडचण दिसल्यास देवी लक्ष्मी निराश होऊ शकते आणि घराच्या बाहेर देखील जाऊ शकते. वास्तुशास्त्रानुसार अशाने घरात आर्थिक परिस्थिती बिघडू शकते. हळूहळू प्रत्येक कामामध्ये अडचण येऊ शकतात. घरातील शांतता कमी होते, कलह वाढतो. यामुळे घरात दरवाजावर कपडे लटकवण्याची आपल्याला जी सवय आहे ती योग्य नाही, कारण यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा नकारात्मकतेत बदलू शकते. घरात या पद्धतीने ठेवा कपडे. चला बघूया वास्तुशास्त्र काय सांगते. वास्तुशास्त्रात घरात कपडे लटकवण्याबाबतच काही नियमाचा उल्लेख देखील केलेला आहे की आपण कपडे अडकवण्यासाठी पश्चिम आणि दक्षिण दिशेला कपडे लटकवणे योग्य आहे. तुम्ही कधीही पूर्व आणि उत्तर दिशेने कपडे लटकवू नका. तसेच कपडे लटकवण्यासाठी दरवाजाची जागा कधीही निवडू नका. या नियमाचे जर तुम्ही पालन करून तुम्ही घरात शांतता प्रस्थापित करू शकता, तसेच वास्तुदोषही दूर करू शकता. तर माहिती तुम्हाला कशी वाटली लाईक, शेअर, कमेंट करून जरूर सांगावी. धन्यवाद.